मतदानोत्तर अंदाजामध्ये महायुतीकडे कल गेलेला पाहायला मिळतोय. विविध संस्थांच्या अंदाजामध्ये मविआची महायुतीला जोरदार टक्कर देण्यात आल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. अंदाजामध्ये मविआच्या जागा वाढलेल्या आहेत. मविआ आणि महायुतीमध्ये अटीतटीची लढाई पाहायला मिळते. छोटे पक्ष आणि अपक्षांना संधी मिळण्याचाही अंदाज वर्तवण्यात येतोय. भाजपाला सर्वाधिक जागा मिळण्याचाही अंदाज समोर येतोय. महाराष्ट्रात मागील पाच वर्षात घडलेल्या अभूतपूर्व राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर राज्यातील मायबाप मतदार राजानं विधानसभा निवडणुकीसाठी मतदान केलंय. तेवीस तारखेला निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. मतदान संपल्यानंतर विविध संस्थानांचे मतदानोत्तर अंदाज समोर आलेत. बहुतांश अंदाजानुसार राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल असं चित्र निर्माण झालं असलं तरी महायुतीचे यश अटीतटीचे आहे. काय आहेत मतदानोत्तर अंदाज पाहूयात. मेट्राईजच्या अंदाजानुसार महायुतीला एकशे पन्नास ते एकशे सत्तर जागा, मविआला एकशे दहा ते एकशे तीस तर इतर आठ ते दहा जागा. पी मार्क्सच्या अंदाजानुसार महायुती एकशे सदतीस ते एकशे सत्तर, मविआ एकशे दहा ते एकशे तीस, इतर दोन ते आठ. चाणक्य स्ट्रॅटेजीच्या अंदाजानुसार महायुती एकशे बावन्न ते एकशे साठ, मविआ एकशे तीस ते एकशे अडतीस, इतर सहा ते आठ. तर पोल डायरीच्या अंदाजानुसार महायुती एकशे बारा ते एकशे शहाऐंशी, मविआ एकोणसत्तर ते एकशे एकवीस, इतर बारा ते एकोणतीस. त्याचप्रमाणे दैनिक भास्करच्या अंदाजानुसार महायुती एकशे पंचवीस ते एकशे चाळीस, मविआ एकशे सव्वीस ते एकशे सेहेचाळीस, इतर वीस. एनडीटीव्हीच्या अंदाजानुसार महायुती एकशे सेहेचाळीस, मविआ एकशे एकोणतीस, इतर अकरा ते तेरा. टाइम्स नाव जेव्हीसीच्या अंदाजानुसार महायुती एकशे एकोणसाठ, मविआ एकशे सोळा, इतर तेरा. इलेक्ट्रोल एजच्या अंदाजानुसार महायुती एकशे अठरा, मविआ एकशे पन्नास तर इतर वीस.